गेवराईच्या लक्ष्मी लॉजवर पोलिसांचा छापा;मालकासह मॅनेजर ताब्यात. गेवराई दि. 27 वार्ताहर, शहरातील जुने बसस्थानक परिसरात एका लॉजवर मॅनेजर व मालक यांच्याकडून एक महिला सोबत घेऊन देहविक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तसेच त्यांनी याबाबत खात्री करून डमी ग्राहक पाठवून सदरच्या लॉजवर छापा मारला असता एक महिला व मालक व मॅनेजर यांना ताब्यात घेऊन या प्रकरणी गेवराई पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, गेवराई शहरातील जुने बसस्थानक परिसरात लक्ष्मी लॉजवर मालक व मॅनेजर एका महिलेकडून देहविक्री करत असल्याची माहिती अफतक मानवी प्रतिबंध कक्षाच्या पोलीस उपनिरीक्षक मीनाथपे यांना मिळाली. तसेच त्यांनी सदर बातमी खात्रीलायक असल्याने गेवराई उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांना याबाबत माहिती दिली. सापळा कार्यवाही करून छापा टाकण्याची परवानगी मागितली. तसेच या खात्रीलायक बातमीवरून गेवराईचे उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू यांनी आपल्या खात्रीसाठी दोन पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये पाठवले व त्यांच्याकडे प्रत्येकी 1000 रुपये दिले. ठरल्याप्रमाणे पोलिसांनी सदर मालकाकडे व मॅनेजरकडे महिलेची मागणी केली असता त्यांनी वरती जायला सांगितले व दरवाजा वाजवला असता एका महिलेने दरवाजा उघडला व गेवराईचे उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू यांनी सदर ठिकाणी छापा मारला. गांधीनगर बीड येथील महिला लॉज मालकांच्या व मॅनेजरच्या सांगण्यावरून हे करत असल्याचे माहिती या महिलेने पोलिसांना दिली असून या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 11,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, पोलीस उपनिरीक्षक मीनाथपे, सहाय्यक फौजदार वाळके, पोलीस शिपाई बहिरवाल, पोलीस नाईक मुळे, एसी उगले, चालक पोलीस शिपाई नेवडे, चालक पोलीस शिपाई कुडके यांनी केली आहे.